जय गोदामाई. मी सध्या पवित्र अशा दक्षिण गंगा गोदावरी नदीच्या पात्रात उभा आहे. आपण बघू शकता, आई गोदावरी ही दुथडी भरून वाहत आहे. पाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर मी सर्व कोपरगाव शहर ना तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो का गणपती बाप्पाचं विसर्जन करताना आपण काळजी घ्या. गणपती बाप्पा हे आपण कोपरगाव नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडे जर दिले तर ते गणपती बाप्पाला मध्ये बोटीमध्ये जाऊन विसर्जन करतील, कारण पाण्याला खूप स्पीड आहे आणि जीवितहानी टाळण्यासाठी आपण हा उपक्रम कोपरगाव नगर परिषदेच्या मार्फत के जे सोमय्या कॉलेज, राष्ट्रीय सेवा योजना, Godamai Pratishthan Trust आणि लायन्स क्लब यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय शुक्राचार्य महाराज.